नमस्कार मंडळी, मुंबईचे कोकणकर या आमच्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे मी मनापासून स्वागत करतो. मंडळी, मागच्या व्हिडिओमध्ये आपण दाभोळ निवासिनी श्री स्वयंभू चंडिका देवीचे दर्शन घेतलं. मंडळी, स्वयंभू चंडिका देवी दर्शनाचा व्हिडिओ आपण नक्की पहा व आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक व शेअर करा. मंडळी, चंडिका देवीचे दर्शन घेऊन आम्ही पुढच्या ठिकाणाकडे मार्गस्थ झालो. दाभोळ बंदरकडे जाताना वाटेत एक छान स्पॉट बघायला मिळतो. तिथून अरबी समुद्राला जोडली जाणारी दाभोळची खाडी व त्या आजूबाजूचे विहंगम दृश्य नजरेस पडते. आम्ही थोडा वेळ या ठिकाणी थांबलो व या सुंदर दृश्याचा नजारा आठवणीत तसेच आमच्या मोबाईल कॅमेऱ्यामध्ये साठवून पुढे मार्गस्थ झालो. दापोलीहून जेव्हा तुम्ही दाभोळकडे येता तेव्हा वाटेमध्ये तुम्हाला हा स्पॉट बघायला मिळतो, ज्यामध्ये दाभोळ बीच, अरबी समुद्र आणि दाभोळची खाडी यांचा संगम आपल्याला पाहायला मिळतो. शिवाय आपल्याला खाडी पलीकडची काही गावंही दिसतात, ज्याच्यामध्ये वेलदूर आहे, अंजनवेल आहे आणि दाभोळ वीज प्रकल्प. तर अशा या सुंदर स्पॉटला तुम्ही नक्की भेट द्या. मंडळी, आता आपण जाऊया दाभोळच्या स्वयंभू गणेश मंदिराला भेट द्यायला. चंडिका देवी मंदिरापासून दाभोळकडे जाताना वाटेतच आपल्याला स्वयंभू गणेश मंदिर लागते. त्या ठिकाणी आम्ही थांबलो व दाभोळच्या स्वयंभू गणेश मंदिरातील गणपती बाप्पाचे दर्शन घेतलं. मंदिराच्या आवारात प्रवेश केल्यावर आपल्याला कैलासवासी श्री सूर्यकांत तुकाराम मुरकर यांची प्रतिमा असलेले स्मृतिस्थळ दिसते. श्री मुरकर यांनी या मंदिराची प्रतिष्ठापना केली आहे अशी माहिती आम्हाला स्थानिक लोकांकडून मिळाली. तसेच दाभोळ नजीक बीचजवळ साधारण 1972 साली त्यांना श्री गणेशाची मूर्ती सापडली व 1975 साली त्यांनी या ठिकाणी श्री गणेशाच्या मूर्तीची स्थापना केली.
ताऱ्यावरचं म्हणजे काय आता उभ्या राहून
तेव्हापासून हे स्वयंभू गणेश मंदिर म्हणून ओळखले जाते.
फोटो काढू काय?
फोटो काढ. इथे काय प्रॉब्लेम नाही.
मंडळी, दाभोळच्या स्वयंभू गणेश मंदिराचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला आपल्या कमेंटद्वारे नक्की कळवा. सोबतच आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करायला विसरू नका. मंडळी, दाभोळच्या या स्वयंभू गणेश मंदिराला आपण नक्की भेट द्या. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपण आपली काळजी घ्या. धन्यवाद.